सिल्लोड तालुक्यातील अंभई जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये पालकांच्या आणि नागरिकांच्या झालेल्या बैठकीमध्ये सर्वानुमते मराठी आणि उर्दू माध्यमांची शाळा व्यवस्थापन समितीची निवड करण्यात आली आहे. पाहुयात. अंभई येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये उर्दू आणि मराठी माध्यमाची शाळा व्यवस्थापन समितीची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. उर्दू माध्यमिक शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शेख उस्मान, उपाध्यक्ष शकीलाबी सुभान खान, सदस्य सय्यद समीना तौफिक, निसार पठाण, नसीम खान, हिनाबी अनिस शहा, गुफरान देशमुख, कमरुनिसा जमील देशमुख, नफीसाबी शेख हलीम, शेख वसीम, नसीर खान, जरीनाबी जावेद कुरेशी, सिरजाउद्दीन शेख, मोबिन देशमुख तसेच मराठी माध्यम शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुनील चव्हाण, उपाध्यक्ष विनोद दत्तात्रय सोनवणे, सदस्य पूजा सोनवणे, अमोल सोनवणे, गोपाल मुंडे, दीपाली सुरडकर, बाळू वाघ, दीपाली ताठे, मीना अंभोरे, राहुल डाखोरकर, वाजिद नसीब पठाण, सचिव शहा मुस्तफा अकबर यांची निवड करण्यात आली आहे. Anis Beg, M C N news, Ambhai.